सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्यात आपल्याकडे घरोघरी तिखट पुऱ्या, गोड kapnya, गुळाची puri किंवा गोड गुळाच्या दशम्या बनवल्या जातात. तर आज आपण गव्हाची व गुळाची मस्त अशी कुरकुरीत गोड puri बनवतोय. तर ही puri एकदा केल्यानंतर महिनाभर आरामात टिकते, त्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा छोट्या भुकेसाठी खूप छान पर्याय आहे. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. गव्हाच्या पिठाची व गुळाची god puri करण्यासाठी आधी आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पाव कप गूळ घेतलाय. वजनामध्ये हा साठ ग्रॅम आहे. तर हा गूळ आपण आता एका भांड्यात घालूया आणि यामध्ये मी जवळपास अर्धा कप पाणी घातलंय. चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि हे भांडं आता गॅसवर ठेवूया. तर आपल्याला या गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवर आता हा गूळ विरघळून घेऊया. तर अगदी तीन ते चार मिनिटातच हा गूळ विरघळलेला आहे. थोडेसे बारीक जर गुळाचे कण असतील तर ते गरम पाण्यात विरघळून जातात. गॅस आता बंद करूया आणि हे पाणी खाली काढून घ्यायचंय. खाली काढून घेतल्यानंतर आता हे आपण गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो राहत नाही. तर पाणी आता आपलं गाळून झालेलं आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर कप मी अगदी गच्च भरून घेतलाय. वजनामध्ये हे साधारण दीडशे ग्रॅम आहे. दोन चिमूट मीठ घालायचंय. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे तो पदार्थ खायला आणखी छान लागतो. हे दोन्ही मी मिक्स करून घेतलंय. यामध्ये आता तूप घालूया. तर साजूक तूप मी गरम करून घेतलंय. तुम्ही वनस्पती तूप किंवा तेल वापरलं तरी काहीच हरकत नाही. तर मी दोन टेबलस्पून या चमच्याने तूप घातलंय आणि वर अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे सगळं हाताने आपण मिक्स करून घेऊया. तर चांगलं दाबून दाबून करायचंय, म्हणजे सगळ्या पिठाला हे तूप लागतं. सुरुवातीला थोडं कमीच तूप घालायचं, गरज पडली तर नंतर घालायचं. तर हाताने मी आता सगळं हे मिक्स करून घेतलंय. मुठीत घेतल्यानंतर हे मला थोडंसं कोरडं वाटतंय, याची व्यवस्थित मूठ होत नाहीये, लगेच पीठ गळून जातंय, म्हणजेच आपलं मोहन कमी झालंय. तर मी आणखी एक टेबलस्पून तूप घातलंय. मिक्स करून घेऊया. मोहन छान झालं म्हणजे या पुऱ्या कुरकुरीत सोबत खुसखुशीत पण होतात आणि खायला मग एकदम छान लागतात. आणि मिक्स करून घेतल्यानंतर हाताने अशी मूठ करून बघायची, तर तुम्ही पाहू शकता एकदम याची अशी व्यवस्थित मूठ झालेली आहे. असं बोटाने मी याला मोडल्यावरच तुटतीये. तर असंच आपल्याला मोहन पाहिजे.
एक टेबलस्पून मी तीळ घातले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वेलची पूड, सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. आता जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते पण थंड झालं आहे, तर ते घालून आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं घालायचं, थोडं थोडं करून घालूया. तर मी घेतलेलं गुळाचं पाणी अगदी बरोबर झालंय, पण तुम्हाला जर हे पीठ सैल वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता किंवा फारच जास्त घट्ट वाटलं तर थोडं पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही. आता छान असं पीठ भिजून झालेलं आहे, मस्त असा गोळा तयार झालाय. थोडासा घट्टच भिजवायचा आहे. तर हे असंच आता आपण एक दहा मिनिट झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत. परत एकदा याला थोडंसं मळून घ्यायचंय आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. एकदाच गोळे करून ठेवले म्हणजे पुऱ्या एकसारख्या तयार होतात. आता हातावर घेऊन हा गोळा छान मळून घ्यायचा. बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय म्हणजे पीठ कोरडं होत नाही. आणि आता इथे मी पोळपाट घेतलंय, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तर सुरुवातीलाच तूप लावायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी भराभर ही puri लाटल्या जातीये. पीठ आपलं अगदी व्यवस्थित तयार झालंय. कडेने तुम्हाला क्रॅक गेल्यासारखे वाटले तर हाताने व्यवस्थित करून घ्यायचं, गोल आकार देऊन घ्यायचा आणि सुरीने याला असे टोचे देऊन घ्यायचे म्हणजे ही puri फुगत नाही, मस्त कुरकुरीत तळल्या जाते. आता आणखी एक लाटून घेऊया. तर मी इथे puri लाटून घेतली आहे, त्याला सुरीने असे टोचे देऊन घ्यायचेत किंवा तुम्ही काट्याचा चमचा असतो त्याने सुद्धा करून घेऊ शकता. आणि तुम्हाला अगदी गोल आकार पाहिजे असेल तर एखादी वाटी घ्यायची आणि त्याने कट करून घ्यायचं. आणि puri लाटताना थोडीशी पातळच ठेवायची तरच ती मग कुरकुरीत होते. आणि तुम्ही जर जाड puri लाटून घेतली तर मग ती नरम होते. आता एकदाच अशा भरपूर पुऱ्या बनवायच्या असतील तर मोठा गोळा घेऊन चपातीप्रमाणे पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं. फक्त लाटताना थोडंसं पातळ लाटायचं आणि नंतर वाटीने कट करून घ्यायचं, म्हणजे भराभर पुऱ्या तयार होतात. तर पुऱ्या मी सगळ्या तयार करून घेतल्या होत्या आणि सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यानंतरच आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे, म्हणजे त्या पुऱ्या थोड्याशा सुकतात. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये puri सोडूया. तर सुरुवातीच्या बॅचला मी एका वेळेस तीनच पुऱ्या सोडल्या आहेत. सुरुवातीला थोड्याशा कमी सोडायच्या म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. नंतर तुम्ही कढईत बसतील तेवढ्या पुऱ्या सोडू शकता. आता गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि याला अधूनमधून उलटसुलट करायचं म्हणजे या छान कुरकुरीत होतात.
तर पुऱ्या इथे मी तळून घेतल्यात. सुरेख असा याला रंग आलाय, काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचला मी चार पुऱ्या सोडल्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि थोड्याशा पुऱ्या वर आल्या की मग पलटून घ्यायच्या आणि नंतर उलटसुलट करून तळून घ्यायच्या आहेत. तर या पुऱ्या पण आता लाईट गोल्डन कलरवर तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा तळल्या गेल्या आहेत, खूप छान खरपूस दिसतायत, खायला पण एकदम मस्त खस्ता लागतात. आणि विशेष म्हणजे या पुऱ्या एकदा केल्यानंतर महिनाभर आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. मी बऱ्याच वेळेस पाहुणे येणार असतील तेव्हा या पुऱ्या करून ठेवते, चहासोबत देता येतात किंवा मधल्या वेळेस सुद्धा खाता येतात. आज आपण तीन ते चार दिवस टिकणाऱ्या खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पुऱ्या बनवतोय. तर लगेच आता कशा बनवायच्या ते पाहूया. jwarichi puri करण्यासाठी इथे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा ओवा थोडासा हातावर असा चोळून घालूया, म्हणजे ह्याचा स्वाद छान टिकून राहतो. आता दीड चमचा यामध्ये बेसन घालायचंय. तर बेसन घातल्यामुळे ही puri खायला खूप खमंग लागते. मीठ घालायचंय, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. आणि दीड चमचाच मी धणे जिरे पूड घातली आहे. दीड चमचा तीळ, पाव चमचा हिंग आणि इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेऊन त्याचं वाटण करून घेतलंय, तर ते घालायचंय. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, तर कोथिंबीर मी भरपूर घातली आहे. तुम्ही कोथिंबीरीच्या ऐवजी पालक किंवा मेथीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आणि puri छान खुसखुशीत होण्यासाठी एक चमचा तेल पण घातलंय. आता हे छान हाताने सगळं मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर मी इथे थोडंसं गरम पाणी करून घेतलंय. थोडं पाणी गरम करून घेतलं म्हणजे हे पीठ छान नरम होतं आणि मग आपल्याला puri करायला सोपं जातं. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. फार कडक पाणी मी घेतलेलं नाही, आपल्या हाताला सोसेल असंच पाणी घ्यायचंय. पीठ मी आता इथे भिजवून घेतलंय, तर छान असा नरम गोळा तयार झालाय. लगेच आता याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. फार वेळ हे पीठ असंच ठेवायचं नाही, कारण ज्वारीचं पीठ असल्यामुळे जास्त वेळ जर ठेवलं तर ते सैल होतं. आता खाली पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नेहमी आपण puri लाटतो त्याप्रमाणेच लाटून घ्यायचंय.
तुम्ही अशीच ही puri ठेवू शकता किंवा मग याला अगदी गोल आकारात तुम्हाला कट करायचं असेल तर एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने कट करून घ्यायचं. हे साईडचं जे आहे ते काढून घ्यायचं. तर छान अशी गोल puri तयार झाली आहे. आता तुम्हाला लाटून जमलंच नाही, फार जर पोळपाटाला चिकटत असेल तर दुसरी एक सोपी पद्धत म्हणजे एक पॉलिथिन घ्यायचं, त्याला थोडंसं आधी तेल लावून घ्यायचं आणि त्यावर हा गोळा ठेवून आपण जसं थालीपीठ किंवा धपाटं थापून घेतो त्याप्रमाणेच ह्याला हाताच्या म्हणजे बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. तर ही खूप सोपी पद्धत आहे आणि याने हे पीठ चिकटत पण नाही, अगदी अलगद तुम्ही उचलून puri काढू शकता. तर तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही puri ठेवू शकता, जाड पातळ. थोड्या जाड ठेवल्या तर नरम होतात आणि अगदी तुम्हाला खुसखुशीत puri पाहिजे असेल तर मग थोडं याला पातळ थापून घ्यायचं. तर मी अशी मध्यम थापून घेतली आहे. तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं, तर झालंय का ते पाहूया. तर पुरीसाठी छान तेल गरम करून घ्यायचं. तर एक छोटा गोळा घालून बघूया. तर पाहिजे तसं अगदी व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. आता अलगद हाताने यामध्ये puri सोडायची आहे आणि puri सोडल्याबरोबर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यावर असं झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे पुरीला दोन्ही बाजूने हीट मिळते आणि puri छान व्यवस्थित फुगते. तर तुम्ही आता इथे पाहू शकता एकदम मस्त अशी फुगली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि ही puri पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून झाली की मग काढून घ्यायची आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि puri सोडल्यावर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि त्यावर झाऱ्याने तेल सोडायचं, म्हणजे puri छान फुगते. तर आता ही दुसरी puri पण आपली एकदम मस्त अशी फुगली आहे. आता मात्र गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवर दोन्ही साईडने ही तळून घ्यायची. तर तुम्हाला एकदम अशी छान खुसखुशीत कुरकुरीत puri पाहिजे असेल तर ह्याला दोन तीन वेळेस उलटसुलट करायचं. खायला मस्त खमंग लागतात. आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत, चटणीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. आज आपण सगळ्या साहित्याचं अगदी योग्य प्रमाण घेऊन एकदम मस्त खुसखुशीत तोंडात विरघळतील अशा गुळाच्या kapnya करणार आहोत. गुळाच्या kapnya करण्यासाठी आधी आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये एक वाटी गूळ घालूया आणि एक वाटीच आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे जेवढा गूळ घेतलाय तेवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सगळी मापं एका वाटीने किंवा पेल्याने किंवा भांड्यानेही तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच ज्या वाटीने तुम्ही गूळ घ्याल त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे आणि इतर सगळं साहित्य घ्यायचं आहे. साहित्याचं अगदी योग्य प्रमाण असलं म्हणजे kapnya अजिबात बिघडत नाहीत.
चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊया आणि फक्त हा गूळ मेल्ट होईपर्यंतच ही कढई गॅसवर ठेवायची आहे. याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. जास्त वेळ जर आपण याला गॅसवर ठेवलं तर मग या kapnya कडक होतात. गॅस आता कमी ठेवूया आणि हा गूळ विरघळण्याची वाट बघूया. तर काही मिनिटातच तुम्ही पाहू शकता गूळ इथं पूर्णपणे विरघळलेला आहे. तर लगेच गॅस बंद करायचा आणि हे भांडं आता खाली काढून घेऊया आणि या गुळाच्या पाण्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. तर आपलं पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण इतर तयारी करूया. यामध्ये आपल्याला आता मोहन घालायचंय, तर त्यासाठी मी एक छोट्या कढईत तीन छोटे चमचे तूप घेतलंय. तर आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याने तीन चमचे तूप घेतलंय. ते आपल्याला गरम करून घ्यायचंय, फार धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. तर मी इथे तूप वापरलंय, तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तुपाचं मोहन घातलं म्हणजे या kapnya खाताना तुपाची चव लागते आणि खायला या खूप छान लागतात. इथे मी आता दोन वाट्या गच्च भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते या भांड्यात घालायचंय. ज्या वाटीने मी गूळ घेतला होता त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ घालूया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे चवीला तो पदार्थ छान लागतो. एक चमचा वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही एक चमचा बडीसोप आणि एक चमचा सुंठ पावडर सुद्धा घालू शकता. आमच्या घरी आवडत नाही त्यामुळे मी हे दोन्ही घातलेलं नाही. हाताने सगळं मिक्स करून घेऊया आणि हे तुपाचं मोहन या पिठावर घालायचंय. तूप खूप गरम आहे, हाताला पोळत असेल तर चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थंड झालं की मग मात्र हाताने सगळ्या पिठाला हे तूप चोळून घेऊया. आता मोहन व्यवस्थित झालंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पीठ हातात घ्यायचं, त्याची व्यवस्थित मूठ होतीये का ते बघायचं आणि मूठ व्यवस्थित झाली म्हणजे समजायचं की आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मी याला हात लावल्यावरच हे पीठ मोकळं होतंय, म्हणजेच तुपाचं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. आता गुळाचं पाणी पण पूर्णपणे थंड झालेलं आहे, गाळणीने गाळून घ्यायचंय आणि या पिठामध्ये घालूया. गाळणीने गाळून घेतलं म्हणजे यामध्ये कचरा असेल गुळामध्ये तर तो राहत नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की गुळाचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यावरच या पिठामध्ये घालायचं आहे. जर गरम पाणी तुम्ही घातलं तर मग पीठ जास्त बसतं आणि पिठाचं प्रमाण जास्त झालं की मग या kapnya गोडीला कमी होतात. तर चमच्यानी मी इथे हे सगळं मिक्स करून घेतेय.
यामध्ये आता दोन टेबलस्पून बेसन घालूया, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचंय. बेसन घातल्यामुळे या kapnya खायला एकदम खमंग लागतात. आणि आता दोन टेबलस्पूनच बारीक रवा घालूया. तर रवा घातल्यामुळे या kapnya खुसखुशीत सोबतच थोड्याशा कुरकुरीत पण होतात. बऱ्याच जणांच्या kapnya या नरम पडतात, तर त्यासाठी बारीक रवा जरूर घाला आणि बारीक रवा नसेलच तर जाड रवा मिक्सरला तुम्ही फिरवून घेतला तरी चालेल, म्हणजे या कापण्यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा येतो. आणखी मी यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घातलंय. आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि पीठ भिजवून घेऊया. पीठ फार सैल भिजवायचं नाही किंवा फार घट्टही भिजवायचं नाही. तर इथे पीठ भिजवून झालेलं आहे. तर यासाठी मी एकूण अडीच वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर तुम्हाला हे पिठाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतो, अंदाज घेऊन घाला. आता यामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे पंधरा मिनिट हे पीठ असंच झाकून ठेवूया, म्हणजे हा रवा छान भिजेल. आता पंधरा मिनिट झाली आहेत, तर पीठ अगदी चांगलं भिजलेलं आहे. यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीच्या पिठावर झाकण ठेवूया. हातावर हा गोळा घेऊन चांगला मळून घ्यायचा आणि मग लाटून घेऊया. पीठ आपलं अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे आणि अगदी पाहिजे तसं तयार झालंय, म्हणजे फार सैलही नाही झालं आणि फार घट्टही नाही, त्यामुळे अगदी छान अशी पोळी लाटल्या जातीये. तुम्ही पाहू शकता अजिबात पोळपाटाला चिकटत नाहीये. पीठ असं तयार झालं म्हणजे खाली तेल लावण्याची पण गरज पडत नाही. थोडंसं लाटून झालं की यावरून आता खसखस लावूया. खसखस घरात नसेलच तर तुम्ही तीळसुद्धा लावू शकता. आणि खसखस लावल्यानंतर थोडंसं हाताने दाबून घ्यायचं आणि मग लाटण्याने लाटून घेऊया, म्हणजे ही खसखस या पोळीला चिकटून राहते. तर दोन्ही बाजूने खसखस लावायची आहे. आता इथे आपली पोळी लाटून झाली आहे. पोळीपेक्षा थोडीशी जाड मी ठेवली आहे, तर एवढीच जाडी ठेवायची आहे, फार पातळ किंवा एकदम जाडसुद्धा लाटायची नाही. याला आता कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे पिझ्झा कटर घेतलंय, तुम्ही सुरीने कट करून घेतलं तरी चालेल. kapnya या डायमंड शेपमध्येच असतात, त्यामुळे मी आता याला असं कट करून घेतेय. तर थोड्या मोठ्या कट केल्या म्हणजे दिसायलाही सुरेख दिसतात. आता पूर्ण कट करून घेतलंय, तर एका ताटात काढून घेऊया. अगदी सहज निघून येत आहेत. अशाच पद्धतीने आता मी आणखी एक पोळी लाटून घेतली आहे. यावरून पण दोन्ही बाजूने खसखस लावायची आहे आणि मग पहिलेप्रमाणेच याला कट करून घ्यायचंय. तर तुम्हाला जसा साईज हवा आहे, छोटा मोठा, त्याप्रमाणे कट करायचंय.
तर इथे आता मी सगळ्या पोळ्या लाटून kapnya तयार करून घेतल्यात. आता या तळून घ्यायच्या आहेत. शेवटची पोळी लाटताना मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये सुरुवातीला आपण एकच कापणी टाकून बघूया, म्हणजे आपल्याला तेलाचा अंदाज येईल. तर याला छान रंग आलाय, म्हणजेच आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. आता पटापट यामध्ये kapnya घालायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. फार गॅस मोठा ठेवला तर याला पटकन रंग येईल आणि आतून या कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने मग नरम पडतील. आणि फार जरी तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तरी या वातड होतात आणि तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचंय. तर या kapnya तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला असं वाटलं की तेल फार गरम झालंय तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करा आणि परत नॉर्मल झालं की मग गॅस चालू करा. आता झाऱ्याने याला असं सतत उलटसुलट करायचंय, म्हणजे एकसारखा रंग येतो. तर तुम्ही पाहू शकता छान याला रंग आलेला आहे. बाहेर काढल्यानंतर आणखी या थोड्याशा डार्क होतात, त्यामुळे आत्ताच काढून घ्यायच्या आहेत. या ज्या आपण थोड्याशा मोठ्या तयार करून घेतल्या होत्या त्या पण घालायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. तर उलटसुलट करून मी या कापण्यासुद्धा तळून घेतल्या आहेत, काढून घेऊया. तर आपल्या इथे सगळ्या kapnya तळून झालेल्या आहेत, खूप सुरेख दिसतायत आणि तितक्याच खुसखुशीत पण झालेल्या आहेत. अगदी मी एका हाताने जरी तोडली तरी सहज तुटतीये, म्हणजेच अजिबात कडक झालेल्या नाहीत. पूर्ण थंड झाल्या की एखाद्या कोरड्या बरणीत किंवा डब्यात भरून ठेवायच्या, अगदी महिनाभर सुद्धा छान राहतात. आज आपण गुळाची पोळी बनवतोय. तर ही पोळी केल्यानंतर पाच ते सहा दिवस अगदी आरामात टिकते. तर लगेच आता ही कशी बनवायची ते आपण पाहूया. गुळाची पोळी बनवण्यासाठी इथे मी सव्वा कप गूळ घेतला आहे, त्यामध्ये एक कप दूध घालूया. तर हे दूध मी हलकसं कोमट घेतलंय, फार गरमही नाही आणि फार थंडही नाही. थोडंसं कोमट दूध घेतलं म्हणजे हा गूळ यामध्ये पटकन विरघळतो. तर हे असंच आता आपण थोड्या वेळ बाजूला ठेवूया. थोड्या वेळातच तुम्ही पाहू शकता गूळ यामध्ये विरघळलेला आहे. इथे मी आता अडीच कप गव्हाचं पीठ घेतलंय, तर ते एका भांड्यात घालूया. ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय. तर जेवढा आपण गूळ घेतला होता त्याच्या दुप्पट मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये चिमूटभर मीठ घालूया, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसणीवर किसून घालायचंय. तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे खसखस, तीळ किंवा सुंठ पावडर सुद्धा घालू शकता. तर साधारण एक पाव चमचा मी जायफळ घातलंय. हाताने हे सगळं आता मिक्स करून घेऊया. तर कोरडे जिन्नस आधीच एकत्र करून घ्यायचेत आणि मग तूप घालायचंय.
तर इथे मी आता पाव कप तूप घेतलंय. तुपाच्या ऐवजी तुम्हाला तेलसुद्धा वापरता येईल, पण तुपामध्ये केलेल्या पोळ्या जास्त खायला छान लागतात. हे सगळं तूप आता या पिठाला चोळून घ्यायचंय. मोहन अगदी व्यवस्थित झालं म्हणजे या पोळ्या छान खुसखुशीत होतात, फार कडक होत नाहीत. सगळं तूप चोळून झालं की आता हे जे दूध आणि गुळाचं मिश्रण आहे ते आपल्याला घालायचंय. तर गाळून घालूया, म्हणजे गुळामध्ये जो कचरा वगैरे असेल तो निघून जातो. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. सव्वा कप गुळासाठी आपण एक कप दूध घेतलंय, तर ते एवढ्या पिठाला पुरेसं आहे. पीठ जर तुम्हाला कोरडं वाटलं तर तुम्ही थोडासा दुधाचा वापर करू शकता किंवा फार सैल जर पीठ झालं तर मग थोडी कणिकसुद्धा वाढवू शकता. तर इथे आता पीठ भिजून झालेलं आहे. याला शेवटी थोडंसं तूप लावूया आणि एकसारखं करून घ्यायचंय. आणि हे असंच आता एक दहा मिनिट आपण झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत, तर आपलं पीठ व्यवस्थित मुरलंय. परत एकसारखं करून घ्यायचंय आणि गोळे करून घेऊया. हातावर एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि याला चांगलं असं गोल गोल फिरून घ्यायचं. आधीच आकार देऊन घ्यायचा, कारण यामध्ये आपण गूळ घातलाय त्यामुळे पीठ थोडंसं विसविसं होतं. एक गोळा घेऊन बाकीच्या पिठावर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ फार कोरडं होत नाही. थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ लावून घेऊया आणि आता लाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला फार पातळ पोळी लाटायची नाही, रोजच्या पोळीपेक्षा थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे या पोळ्या छान खायला खुसखुशीत लागतात. तर इथे मी आता ही पोळी लाटून घेतली आहे. कडेने तुम्हाला क्रॅक्स गेल्यासारखे वाटले, चिरा गेल्यासारख्या, तरी हाताने एकसारखं करून घ्यायचंय किंवा तुम्ही एखाद्या डब्याच्या झाकणाने याला गोल आकार पण देऊन घेऊ शकता. तवा पण चांगला गरम झालेला आहे. गॅस कमी करायचा आहे आणि त्यावर ही पोळी घालूया आणि मंद गॅसवरच याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. मंद गॅसवर भाजून घेतल्या म्हणजे या आतपर्यंत छान भाजल्या जातात, कच्च्या राहत नाहीत आणि मग जास्त दिवस टिकतात. त्यामुळे व्यवस्थित भाजायचं आहे. थोडंसं वरून कोरडं व्हायला सुरुवात झाली की पलटून घेऊया आणि आता तूप लावायचं आहे. तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता पलटून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने पण तूप लावून घेऊया. थंडीमध्ये या गुळाच्या पोळ्या खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. मुलांना तुम्ही डब्यात देऊ शकता किंवा प्रवासाला जाताना सोबत घेऊन जाऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत, लिंबाच्या लोणच्यासोबत खायला एकदम मस्त लागतात. तर ही गुळाची पोळी भाजण्यासाठी खूप पेशन्स लागतात, कारण जाड असल्यामुळे भाजायला थोडासा वेळ लागतो. असं चांगलं दाबून दाबून भाजायचंय.
तर आता तुम्ही इथे पाहू शकता ही पोळी आपली भाजून झाली आहे, छान अशी खरपूस दिसतीये. अशाच पद्धतीने आता दुसरी पोळीसुद्धा भाजून घेऊया. थोडंसं कोरडं झालं की पलटून घ्यायची आहे आणि मग दोन्ही बाजूला तूप लावून छान चमच्याने दाबून दाबून भाजायचं आहे आणि मंद गॅसवरच भाजायचं आहे. तर आपली इथे आता दुसरी पोळीसुद्धा भाजून झालेली आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केल्या तशा सहा पोळ्या तयार होतात. आजची recipe आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.